नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या आहे तेवीस एप्रिल आणि उद्या विशेष म्हणजे हनुमंताचा जन्मदिवस आहे आणि आपण हनुमंताच्या जन्मोत्सवाला जाते वेळेस या तीन वस्तू घेऊन जायच्या आहेत. त्या कोणत्या ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव अर्थात हनुमंताचा वाढदिवस आहे. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर वाहिले जाते. तसेच पंजेरीचा प्रसाद दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. भजन कीर्तन असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. तुम्ही देखील हनुमंताच्या दर्शनाला जाल तेव्हा पुढील तीन गोष्टी आठवणीने घेऊन जा. त्याचे कारणही जाणून घ्या. एक म्हणजे आपल्याला काय करायचे, तेल घेऊन जायचं आहे. दर शनिवारी हनुमंताच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेला संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित पडला होऊन होता. त्याच त्याच्यावरचा उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गाने जात असता भरताने त्याच्यावर एक बाण सोडला. गैरसमजुतीने भरताने बाण सोडला होता. खाली पडलेले हनुमानचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच पोहोचले. यातूनच पुढे हनुमानाला तेल घालण्याची रूढी पडली. रुई. हनुमंताला रुईच्या पानाची माळ घालण्यामागेही एक आख्यायिका सांगितली जाते. ती थोडक्यात अशी. हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेशभक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या दैवताचे कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बाळ बळबुद्धी विघ्नहरत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानच्या हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या रुईच्या पानाची माळ घालत. असे आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक भक्त त्याला रुईच्या पानाची माळ घालतात. तसेच तो अकरावा रुद्र असल्याने अकरा पानाची माळ घालून अकरा प्रदक्षिणा घालण्याचीही प्रथा आहे.
नंबर तीन म्हणजे शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागे दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भाळे कुंकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई हा टिळा कपाळावर लावताय असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामीचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामीचे म्हणजेच प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर लावून माखून घेऊ लागला. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना याची स्मृती म्हणून हनुमानाला शेंदूर लावण्याची प्रथा पडली. बजरंग बली की जय. जय हनुमान. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.